चोरीच्या मोबाईलवरुन महिलांना त्रास देणारया आरोपीला अटक. कोल्हापूर घरफोडी करून चोरीच्या मोबाईलवरुन महिलांना त्रास देत असलेला स्वप्नील कुंभार याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्याच्याकडील 1,35,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कबनूर येथे फरांडे मळा परिसरात राहत असलेल्या मीनाक्षी शेलार शैलेश कोपान वय वर्ष 35 याच्या घराचा कडीकोयंडा उचकटून घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल चोरून नेल्याची घटना दिनांक 4 मे ते 5 मे रोजी घडली होती. याची फिर्याद मीनाक्षी कोपांद यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या गुन्ह्याच्या तपासाच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून शोध घेत असताना इचलकरंजी येथे एक इसम महिलांना रात्री अपरात्री मोबाईलवरून फोन करून त्रास देत असल्याची माहिती मिळाली. सदर मोबाईलच्या नंबरची माहिती घेतली असता तो मोबाईल चोरीस गेल्याचे दिसून आले. संबंधित महिलांच्याकडून माहिती घेत असताना सर्व महिलांना त्रास देणारा एकच इसम असून त्याचे नाव स्वप्नील कुंभार असल्याचे निष्पन्न झाले. सदरचा आरोपी स्वप्नील हा इचलकरंजी येथील तीनबत्ती चौक येथे येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार सागर चौगले यांना मिळाली. त्या अनुषंगाने आरोपींना सापळा रचून ताब्यात घेऊन चोरीच्या मोबाईल बाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल असलेला गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले सोन्याचे मणी, मंगळसूत्र, रोख रक्कम, मोबाईल आणि मोटरसायकल असा एकूण 1,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी स्वप्नील कुंभार याला पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.